छत्रपती संभाजीनगर. हक्काचे पाणी शेतीसाठी मिळावे यासाठी कडा ऑफिस समोर आंदोलन. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर, गंगापूर येथील जवळपास दोनशे ते चारशे शेतकरी व महिलांनी कडा ऑफिससमोर धरणे आंदोलन केले आहे. मराठवाड्यात दुष्काळग्रस्त परिस्थिती निर्माण झाली आहे. परंतु आमचा धरणाला पाणी असून निष्क्रिय अधिकारी कर्मचाऱ्यांमुळे आमचे हक्काचे पाणी शेतीसाठी उपलब्ध होत नाही. जोपर्यंत प्रशासन आमचे हक्काचे पाणी आम्हाला सोडत नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही. आमच्याशी चर्चा करून आमचा मार्ग मोकळा करा, अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
काय सांगाल, आज तुम्ही कडा ऑफिस समोर धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे, काय प्रमुख तुमच्या मागण्या आहेत?
आमची प्रमुख मागणी हीच आहे की आमच्या हक्काच्या धरणामध्ये यावर्षी पंधरा ऑक्टोबरला शंभर टक्के पाणी असल्यामुळं तुम्ही आमचं उन्हाळ्याचं पहिलं आवर्तन सोडलं पाहिजे. याकरता आम्ही दहा पंधरा दिवसापासून संबंधित विभागाकडे मागणी केलेली, परंतु ती कुठलीही प्रक्रिया पूर्ण न झाल्यामुळं नाविलाज असतो आम्ही आज कडा ऑफिसकडे धडक मोर्चा घेऊन आलेलो आहे ना. आत्ताही आमची मागणी हीच आहे, जोपर्यंत पाणी सुटत नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही, कारण आमची मागणी ही रास्त आहे, हक्काची आहे. सर, आमच्या सर्व शेतकऱ्यांनी लाभ क्षेत्रामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये उशिरा पाऊस झाल्यामुळे उशिराचे पिकं उभे केले. आमच्या प्रचंड प्रमाणात भाजीपाला उभा केला, जनावरांसाठी हिरवा चारा उभा केलेला आहे, फळबागा आहे, अनेक प्रकारचे पिकं आमची उभे आहे. आज जर त्याला पाणी लगेच मिळालं नाही तर ते पिकं जळून जाणार आहे. मग तिथले पिकं जळण्यापेक्षा इथं गेलेलं बरं राहील ना, म्हणून आमची मागणी हीच आहे, आता हीच आहे, पुढे हीच राहणार की तात्काळ तुम्ही नांदूर मधमेश्वर कालव्याला हक्काचं उन्हाळी आवर्तन आत्ताच्या आत्ता सोडा, ही आमची प्रमुख मागणी आहे.
एकीकडे जर पाहिलं तर काही ठिकाणी मात्र पाऊस नसल्यामुळे काय किंवा धरणाचे नियोजन नसल्यामुळे तिकडे शेतकरी परेशान आहेत. मात्र तुम्हाला तुमचं हक्काचं पाणी असून देखील अं, तुम्हाला पाणी सोडलं जात नाही, हा निष्क्रियपणाने एक म्हणत.
निष्क्रियपणा नाही, शंभर टक्के शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये धूळ फेकून चाललेला सिंचन व्यवस्थापन आहे. हा प्रकल्प असा आहे, तुम्हाला एक सांगतो, त्रेचाळीस हजार आठशे साठ हेक्टरसाठी हा प्रकल्प निर्माण झाला. वैजापूर आणि गंगापूर आणि कोपरगाव तालुक्यात असे एकशे दोन गावाचा हा प्रकल्प आहे. प्रकल्प पूर्ण झालेला आहे. प्रकल्पासाठी चार धरणं अशा ठिकाणी आहे का जिथं सतत पाऊस पडतो आणि यावर्षी ते शंभर टक्के भरलेले आहे. अशा परिस्थितीत आम्हाला पाणी किती दिले? फक्त रब्बीमध्ये दोन, फक्त रब्बीमध्ये दोन. इतर प्रकल्पामध्ये सत्तर टक्के ऐंशी टक्के पाणी असताना सुद्धा उन्हाळ्याचे आवर्तन त्या ठिकाणी चालू आहे. मग या प्रकल्पाचं पाणी गेलं कुठं? हे विभागाने कधीच जाहीर प्रकटातून जाहीर केलं नाही. आणि आम्हाला किती पाणी मिळालं, काय झालं याबाबत या विभागाने कधीच शेतकऱ्यांमध्ये या गोष्टीची जाणीव करून न दिल्यामुळं या प्रकल्पाचं सत्तर ते पंच्याहत्तर टक्के पाणी इतरत्र वळवलेलं आहे. याच्यामध्ये विभागाचा फार मोठा हात असू शकतो, कारण जर आमच्या धरणात अकरा टीएमसी पाणी आहे आणि आम्ही जलदिंडीच्या माध्यमातून जल सप्ताहाच्या निमित्तानं शेतकऱ्यांची एक जलदिंडी आणि अभ्यास दौरा नेला आणि त्या त्या ठिकाणी आम्ही धरणं बघून आलो, धरणातल्या पाण्याची कॅपॅसिटी बघून आलो. अशी परिस्थिती असताना सुद्धा वित्त विभाग सांगतो तुमचं सिंचनाचं पाणी शिल्लक नाही. आम्हाला नाशिक विभागाने कळवलं तुम्हाला सिंचनाला पाणी देता येत नाही, केवळ पिण्याकरता तीस एकोणतीस दलघमी, हे दलघमी वगैरे वगैरे. आमचं किती दलघमी आहे? आमचं तीस तीनशे सतरा दलघमी पाणी आहे. तुम्ही आम्हाला आतापर्यंत दिलं किती? तुम्ही आम्हाला साठ ते सत्तर फक्त दलघमी पाणी दिलं, इतरत्र पाणी कुठं गेलं? याबाबत या विभागाने जाहीर उद्या उद्या पेपरमध्ये या सगळ्या गोष्टी टाकल्या पाहिजे. अन्यथा
जर तुम्ही म्हणता शंभर टक्के पाणी साठा आहे, मग पाणी मुरतं कुठे?
पाणी जे मुरतं ते परत मी तुम्हाला आता संपूर्ण या विभागाने स्वतःची मनमानी करून या पाण्याचं सिंचन केलेलं आहे. जर कायदा सांगतो दोन हजार पाच अधिनियम दोन हजार सहा प्रत्येक सिंचन व्यवस्थापन हे पाणी वाटप संस्थेच्या माध्यमातून केलेलं आहे. तर तुम्ही मी तुमच्या माध्यमातून त्यांना विचार करतो किती संस्था आहे, किती पाणी दिलं, त्याचे तात्काळ आकारणी तक्ते तुम्ही जाहीर करा. त्यानंतर त्या संस्थेचं किती लाभ क्षेत्र आहे त्याचे नकाशे तुम्ही द्या. त्यांच्याकडे काही सापडत नाही, केवळ शेतकऱ्याला दाबून नेऊन हे पाणी इतरत्र वळवण्यात आलेलं आहे. हे शंभर टक्के खरं आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव आहे पंडित शिंदे, आधार जलदूत समितीचा मी अध्यक्ष आहे. त्याचप्रमाणे मी कालवा सल्लागार समितीचा सदस्य आहे. दुर्दैव कालवा सल्लागार समितीच्या बैठकीला या विभागाने मला पत्र सुद्धा दिलं नाही. म्हणजे जो शेतकरी वंचित शेतकऱ्यासाठी जो प्रतिनिधी गावोगावी जाऊन प्रबोधन करतो, पाणी व्यवस्थापनाची जनजागृती करतो, त्याला तुम्ही बैठकीला बोलत नाही. हे दुर्दैव. मला तर खरोखर या गोष्टीचं दुःख आहे. या हजारो एकर शेतकऱ्यांचं हे पीक जळाल्यानंतर यांचे लेकरं बाळ शिक्षणापासून वंचित राहण्याचं पाप कोण घेणार आहे? म्हणून मीडियाला मी पुन्हा विनंती करतो की तुम्ही यांना सांगा उद्याच ह्या प्रकल्पाचं पूर्ण ऑडिट करा, किती पाणी दिलं त्याच्या आकारणी तक्ते मागा. दुसरी गोष्ट, पाणी दिलं, उरलेलं पाणी कुठे गेलं त्यांच्याकडून आम्हाला आकडेवारी माहित पाहिजे. आम्हाला काय माहिती शेतकऱ्याला कुठे गेलं? आम्ही तुम्हाला एवढं शंभर टक्के कागदोपत्री देऊ शकतो की आमच्या हक्काचं अकरा टीएमसी पाणी आहे, ते पंधरा ऑक्टोबरला धरणामध्ये होतं. ते सन्माननीय ज्या राज्याच्या जलसंपदा मंत्र्यापुढे ती टिप्पणी होती. मग जर अकरा टीएमसी पाणी धरणात असताना तुम्ही आम्हाला केवळ तीन टीएमसी पाणी दिलं म्हणत्या, उरलेलं पाणी कुठं?